आदरणीय सर्व माझे सराफ बांधव असतील, आमचे सराफ सुवर्णकार समिती असेल आणि माझे सर्व समाजातील बांधव असतील, आज आम्ही एक सराफाची मुलगी म्हणून इथे आलेलो नाहीयेत, तर मी एक मराठा समाजाची महिला आहे आणि मी सुवर्ण सराफ सुवर्णकार समितीची पुणे जिल्ह्याची अध्यक्ष आहे. तर मी या नात्याने सर्व महिलांच्या वतीने मी एवढंच शासनाला सांगू इच्छिते, तुम्ही महिलांना पन्नास टक्के आरक्षण देताय हे तर बरोबर आहे, मग पन्नास टक्के आरक्षण देताय तर महिलांचं संरक्षण आज आहे का? तुम्ही दादांनी, आमच्या आदरणीय दादांनी सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे पंधराशे रुपये दिलेत. आम्ही दादांचा नेहमीच आदर करतो आणि दादा आमच्या नेहमीच पाठीमागं उभा असतात खंबीरपणे. पण दादांना माझी एवढीच विनंती आहे किंवा प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की आपण हे कागदपत्र करून किंवा सही शिक्का घेऊन हे बरोबर आहे का? हे आपण किती दिवस चालवणार आहोत? आणि माझी खरंच महिला असेल, बहीण असेल, सर्व लाडक्या मुली असतील किंवा साधी चिमुकली हो, ती चार वर्षाची चिमुकली, त्या चार वर्षाच्या चिमुकलीला आपण लाड पापे घेऊन तिला उठवतो, त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार तर केलाच केला, परंतु हा अत्याचार करून सुद्धा तो थांबला नाही, तर तो अत्याचार करून सुद्धा त्या मुलीच्या तोंडावर तो दगड मारून तिची निर्घृण हत्या केलेली आहे. मग ह्याला सोडणं कितपत योग्य आहे? बरं, आता तुम्ही ह्यांना सोडताय हे खरंय, तुम्ही जामीन करताय, जामीन सुटतोय, मग त्या परत नराधमाला असं वाटतंय की आपण काही केलं समाजामध्ये तरी चालू शकते. म्हणून माझी प्रशासनाला आणि आदरणीय दादांना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, आदरणीय आपल्या शिंदे साहेबांना माझी एक विनंती आहे. सर्व सुवर्णकार सराफ बांधव आहेत माझ्या बरोबर, आमचे बोराडे साहेब अध्यक्ष आहेत, आमचे पोद्दार शेठ आहेत, ह्या सर्वांच्या वतीनं आणि इंदापुराच्या महिलांच्या वतीनं, बारामतीच्या महिलांच्या वतीनं आणि सर्व महिलांचं जर सक्षमीकरण तुम्हाला करायचं असेल शासनाला तर अगोदर महिला आणि मुली ह्या सुरक्षित असणं खूप गरजेचं आहे. आणि याकरता आदरणीय प्रशासनाने, सर्वच प्रशासनाने, बारामती असेल, माळेगाव असेल, जामखेड असेल, सर्वच आम्ही सर्वांच्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना, आदरणीय एस पी साहेबांना, सर्वांना लिखित लेटर दिलेले आहेत. तर त्याचा त्यांनी आदर आदरपूर्वक सन्मान केलेला आहे, सन्मान करतील आणि आम्हाला मदत करतील अशी मी आशा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय Maharashtra.
आज प्रांत कार्यालयामध्ये आलेला आहात, मूक मोर्चा काढलेला आहे, नेमकी काय मागणी तुम्ही प्रशासनाकडे केली आहे?
आज या ठिकाणी बारामती येथील तहसील कार्यालयामध्ये आम्ही बारामती सोनार समाजसेवा संघ, ग्राहक सुवर्णकार संरक्षण समिती आणि त्याचबरोबर बारामती सराफ असोसिएशन, समस्त सुवर्णकार आमचे बारामतीचे आणि त्याचबरोबर बारामतीतील आमचा सर्व तमाम नागरिक वर्ग यांनी या ठिकाणी मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव, नाशिक येथील आमची जी सुवर्णकन्या आहे यज्ञा दुसाने, हिच्यावरती जो अमानुष अत्याचार झाला आणि अत्याचार करून तिचा निर्घृणपणे बळी घेण्यात आलेला आहे. हे समाजामध्ये जे विकृती दिवसेंदिवस फक्त सुवर्णकार समाजाच्या बाबतीतच नाही तर प्रत्येक समाजाच्या बाबतीत अशा पद्धतीची विकृती या ठिकाणी वाढीस लागलेली आहे आणि या विकृतीच्या विरोधात आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्वच धर्मीय या ठिकाणी एकवटलेलो आहेत आणि या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं प्रशासनाला आणि त्याचबरोबर आपल्या बारामतीचे माननीय अजितदादा पवार साहेब यांना विनंती करतो की या विकृतीला आपल्या संसदेमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा कायदा करून अशा जिथं घटना घडतील त्या नराधमांना जास्तीत जास्त लवकर फाशीची शिक्षा कशी होईल आणि या ठिकाणी असे जे प्रकार घडतात याला कशा पद्धतीनं लवकर आळा बसेल अशी या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्व धर्मियांचे लोक या ठिकाणी सर्व या मुलीच्या पाठ मुलीच्या पाठीशी आहेत, या यज्ञा दुसानेच्या पाठीशी आहेत. या ठिकाणी फक्त एका समाजापुरती घटना नसून सर्व मानवतेला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे आणि अशा घटनेतून समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा संदेश जाऊ नये म्हणून या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि सर्व प्रशासनाने अशा सर्व बालिकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं अशी या निमित्तानं मी नम्र विनंती करतो.
उपमुख्यमंत्री अजित पवार पण बारामतीत आहेत, त्यांच्याकडे काय मागणी करणार आहात?
आम्ही संध्याकाळी पाच वाजता जेव्हा अजितदादा प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी सिद्धेश्वर मंदिर येथे येणार आहेत त्यावेळी सुद्धा आम्ही माननीय दादांची भेट घेणार आहोत आणि या ठिकाणी माननीय दादा बीड बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांना सुद्धा या पद्धतीचं निवेदन देऊन हे समाजामध्ये जे विकृती फोफावली आहे निश्चित या प-, ते कायद्याचे भोक्ते आहेत आणि त्यांना या ठिकाणी जिथं अत्याचार घडेल तिथं त्या ठिकाणी सर्वांच्या पाठीशी उभं राहतात. आम्ही त्यांच्याकडे निवेदन करणार आहे आणि निश्चित ते आमच्या सर्वांच्या पाठीशी उभं राहतील आणि या बालिकेला न्याय मिळवून देतील अशी आम्हाला ग्वाही आहे या ठिकाणी.